हर पल मेरे होठों पर तेरी ही बस कहानी है, कहने वाले कहते हैं ये कोई प्रेम दीवानी है. पांडुरंग पांडुरंग. नमस्कार संगीताताई, कशा आहात? झालं का जेवण? झाले का चहा पाणी? जेवण झालंय संगीताताई माझं. <laughs> चहा पाणी नाही, जेवण झालं माझं. चहा 4लाच असतो, पण मी आज बाहेर होते त्यामुळे चहा मी लवकर घेतला होता आणि आता जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? पाऊस वगैरे आहे का? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तुमचं झालं का जेवण संगीताताई? आज एवढ्या लवकर? हा, आज मी घरीच होते, घरी नव्हते म्हणजे मी आपल्या छत्रपती संभाजीनगरला गेले होते. थोडीशी खरेदी होती माझी म्हणून आले. मग काय थोडा वेळ लाईव्ह घेतली होती आणि चहा घेतला. नंतर स्वयंपाक होता सकाळचाच, तोच खाल्ला आणि बसले आता. नाही तर रोज मला खूप वेळ होत असतो 10, 10:30 वाजता जेवण करायला. आज लवकर जेवलेली आहे मी, कारण आज मी तरी मला 4 वाजले होते घरी यायला. जेवण नाही झाले ताई, आता जेवायचं आहे. हो का? पाऊस आहे का संगीता ताई?
आमच्याकडे नाहीये, 2 दिवस झालं पाऊसच नाहीये. आज जरा फ्रेश वातावरण होतं म्हणून गेले होते, मग जरा फिरून आले. मस्त चहा वगैरे घेऊन आले. काही पाऊस नाही, सोयाबीन काढायचं चालू आहे. हो ना, मला पण काढायची आहे, पण बघू आता. लईच पाणी आहे आमच्या ह्याच्यात, सोयाबीनमध्ये लय पाणी आहे. लय पाय जाते तर काय, एक पाय करायचं आणि एक पाय टाकायचा असं गोष्ट आहे. पाणी लई आहे सोयाबीनमध्ये आमच्या. उद्या जाणार आहे मी, बघते आता कसं काय ते. बाई आरती ते कुठं राहिली? मला म्हंटली येती 5 मिनिटां, 5 मिनिटात कुठं राहिली? ये ग बाई आरती, तुझ्यासाठी लाईव्ह घेतली मी. <laughs> कुठे राहिली? अजून ग्रुप सोडला नाही का तू? बाकी काय म्हणता संगीता ताई मग? हर पल मेरे होठों पर तेरी ही बस कहानी है, कहने वाले कहते हैं ये कोई प्रेम दीवानी है, ये कोई प्रेम दीवानी. बाकी मस्त आहे बघा. बरं बरं, आज मस्तच पाहिजे, खाऊन पिऊन मस्त पाहिजे. कुठे राहिली आरती? ये बाई लवकर, मला थोडाच वेळ लाईव्ह घ्यायची आहे. हो हो, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली.
वाढतो का नाही मग संगीता ताई वॉच टाईम थोडाफार? मी तुम्हाला पहिलं म्हणलं होतं की शॉर्टने नाही वाढत. माझं पहिलं याचं rangoliचं चॅनल होतं ना, शॉर्ट व्हिडिओ माझे 16, 17, 18, 20 पर्यंत गेले होते. वॉच टाईम काहीच नव्हता. ताई मी चॅनल बंद करू का? वॉच टाईम कमी झाला आहे बघा. मी तुम्हाला काय म्हणलं होतं संगीताताई, की तुम्ही लॉंग व्हिडिओ टाका. मग आता परत दुसरं चॅनल घेऊ करायचं आणि ते इथपर्यंत आणायचं, कसं काय शक्य होईल? तुमच्याकडे मी तुम्हाला म्हणलं ना, तुमच्याकडे अजून 2-3 महिने आहेत. नमस्कार नमस्कार माधुरीताई, कशा आहात? तुमच्याकडे मी म्हणलो होतो ना अजून पण आहे 2-3 महिने. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल माधुरीताई. आणि जेवण वगैरे झालं का? कुठल्या देवीला गेले होते माधुरीताई तुम्ही आज? तुम्ही अजून पण लॉंग व्हिडिओ टाका, लाईव्ह घ्या. जेवण झाले का जेवण? तर हो माझं झालं माधुरीताई, तुमचं झालं का? मी आज लवकर जेवण केलं कारण लवकर आले होते मी. संतोषी माता, अरे वा मस्त. तिथंच आहे का? बंद नका करू संगीता ताई. 1400 आहे आता, हो का? कशा आहात ताई? मस्त. नाही अजून. हो का? हा तुमचं लेट जेवण असेल माधुरीताई बहुतेक. वैभव दादा मी मस्त, तुम्ही कशा आहात? पाऊस आहे का माधुरीताई? माधुरीताई हाय म्हणतात वैभव दादा. वैभव दादा जेवण वगैरे झालं का आणि कशा आहात तुम्ही? पाऊस पाणी आहे का? हो ताई थोडं दूर आहे संतोषी माता. हो का? मस्त ना. पण म्हणजे मला असं जास्त कुठं आढळत नाही संतोषी मातेचं मंदिर, तुरळक ठिकाणी आहे. जेवण झालं का ताई? हो दादा माझं झालं, तुमचं झालं का? मी मस्त ताई, धन्यवाद. मी मस्त ताई. हो का? मस्तच मस्तच. पाऊस आता चालू झाला आहे ताई. हो का? आमच्याकडे नाहीये. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद वैभव दादा. माधुरी ताई म्हणतात वैभव हाय, वैभव भावा हाय. पाऊस आहे का ताई? आमच्याकडे नाहीये, म्हणजे कालपासून नाहीये वैभव दादा. इतका पाऊस झालेला आहे आमच्याकडे खूप. विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद माधुरी ताई, धन्यवाद. कशा आहात माधुरी ताई? वैभव दादा म्हणतात कशा आहात माधुरी ताई?
संगीताताई, चॅनल विनल काय बंद करू नका. तुमच्याकडे अजून 2-3 महिने आहेत तुम्ही म्हणता. मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही आता नाही शक्य बरं का लॉंग व्हिडिओ चालणार आहे लगेच असे, पण तुम्ही प्रयत्न करा असं मला वाटतं बाई. उगाच चॅनल बंद करून हे नाही होणार. धन्यवाद माधुरीताई. वॉच टाइम वाढेल का ताई? लॉंग व्हिडिओ चालले तर नक्कीच वाढेल ना. मी मस्त वैभव बाबा, तू कसा आहेस? लॉंग व्हिडिओ आता कसं आहे, सुरुवातीपासूनच थोडंसं लाईव्हवर आणि लॉंग व्हिडिओवर भर दिला ना की मग लवकर वॉच टाइम वाढतो. आता कसं आहे, मला पण माझी तीच बोंब आहे, मी तुम्हाला सांगते, मला तर कुठं वेळ भेटतोय जास्त. 3 दिवसातून मी आज लॉंग व्हिडिओ टाकलाय. मी मस्त माधुरीताई. तर तुम्ही आता कामावर आहात का? कोण मी का माधुरी संगीताई? नाही, मी घरी आलेले आहे. म्हणजे गेलेच नाही आज, मी गेले होते एक 5-10 मिनिटं फक्त. धन्यवाद माधुरीताई. जेवण झालं का माधुरीताई? धन्यवाद वैभव दादा. मी आज छत्रपती संभाजीनगरला गेले होते, त्यामुळे मी आज कामावर नव्हते. आज कामावर दांडी मारलेली आहे मी. डबा वगैरे पोच केला होता मी तिथे. कामावर नव्हते मी आज. जेवण बाकी आहे वैभव भावा. माधुरीताई म्हणतात जेवण बाकी आहे. धन्यवाद वैभव दादा. आरती ताई, आरतीसाठी लाईव्ह चालू केली आहे बरं. कुठं गायब राहिली काय माहिती. तिचा आज एक व्हिडिओ फार याच्या वर गेलाय ना, त्यामुळे म्हटलं चला 2 मिनिटं तिच्यासाठी लाईव्ह घ्यावं. तिला ग्रुपवर सांगून आले मी, कुठं थांबली काय माहिती. तिकडं बोलत होतो आम्ही, खूप वेळ झाला तिकडं बोलत होतो ग्रुपवर. तिला म्हटलं ये लाईव्हला 2 मिनिटं, पण कुठं थांबली काय माहिती. धन्यवाद माधुरीताई. मैं तो आरती उतारू रे संतोषी माता. धन्यवाद, धन्यवाद माधुरीताई. माधुरीताई नमस्कार म्हणताय संगीताताई. संगीताताई नमस्कार म्हणतायत माधुरीताई. शॉर्ट व्हिडिओ ना संगीताताई फक्त सबस्क्रायबर वाढतात.
बाकी काही होत नाही. त्यांनी काही वॉच टाईम वाढत नाही, काही नाही, काही नाही. फक्त सबस्क्राईब माझे, मी सांगते ना, मी जेव्हा चॅनल डिलीट केलं तेव्हा माझं 4.5 4.5च्या वर सबस्क्रायबर झालेले होते. वॉच टाईम 250 होता. 6 महिन्याचं चॅनल होतं. उलट माझं हे चॅनल त्याच्यापेक्षा चांगलं आहे. माझं आता किती दिवस झाले, 3-3.5 महिने झाले असतील. याचं माझं सकाळी का आज मी बघितलं ना सकाळी, तेव्हा 450 वॉच टाईम होता. म्हणजे हा बरा म्हणायचा चॅनल माझा. कारण मी त्या चॅनलवर लाईव्ह वगैरे घेत नव्हते. मला माहितीच नव्हतं लाईव्ह हा प्रकार. नंतर आपल्या आरती मॅडमनी मला सांगितलं होतं लाईव्ह घ्यायला. मग मी फार शेवटी घेतली आणि त्याच्यावर एक एक दीड महिन्यात चॅनल पण गेलं माझं. त्यामुळे मग सुरुवातीपासूनच हे करायचं थोडंसं. आणि आता चॅनल डिलीट करून परत नवीन चॅनल एवढं मोठं करायचं. किती सबस्क्रायबर आहेत तुमचे? तुमच्याकडे आहे 2-3 महिने, त्यात काहीतरी कव्हर करा तुम्ही आता. सबस्क्रायबर काय उपयोग नाही. हे आता आरती आरती म्हणून जे येईल ना आता बघा, तिचे 80, 83, 84 हजार सबस्क्रायबर आहेत. सबस्क्रायबरचा काही उपयोग नाहीये. शेवभाजी छान केली आहे ताई तुम्ही. हो, भाजीलाच काही नव्हतं, कारण पावसामुळे ना भाजीपाला खूप खराब झालेला आहे इकडे. भाजीला काही नव्हतं आणि मी गेले पण नव्हते बाहेर कुठं भाजी आणायला. म्हटलं चला हाय या घरचे टमाटे होते आपले, शेव होती घरात पडलेली, म्हटलं चला एक व्हिडिओ पण होऊन जाईल, कारण 3 दिवस झाले माझा व्हिडिओच नव्हता आलेला. म्हटलं एक व्हिडिओ पण होऊन जाईल आणि भाजी पण होऊन जाईल. आता उद्या काय आंबाड्याची भाजी, उद्या मी सकाळी पहिले शेतात जाणार आहे, मला भाजीला आणावं लागेल. सबस्क्रायबर्स हो ना संगीता ताई, तेच म्हणते मग मी, कसं शक्य आहे ना परत एवढं मोठं चॅनल उभा करणं. डिलीट वगैरे काय करू नका. मी तुम्हाला किती दोन महिने झाले असतील संगीता ताई आपली ओळख होऊन, 2-2.5 महिने. तसं मी तुम्हाला सांगते की संगीता ताई तुम्ही लॉंग व्हिडिओ टाका, लॉंग व्हिडिओ टाका. एवढे सबस्क्रायबर आहे निदान आहे ना त्यांनी त्याच्यातून आहे ना 300, 400 जणांनी, 500 जण, 500 जणांनी तरी बघितलं ना तुमचे व्हिडिओ, तरी पण तुम्ही फायदे ते संगीता ताई. आणि शेती तुम्ही, मी म्हणते ना तुम्ही रोज शेतीत काम करता एवढं, मी तुम्हाला पहिले बी ते सांगितलं, तुम्ही ते दाखवा ना. तुम्ही रोज दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही शेतात आहे. हे शॉर्ट व्हिडिओचे तुम्ही आता मी सांगते तुम्ही नादीच नका लागू. तुम्ही रोजचं रोजचं तुमचा व्हिडिओ होईल. तुम्ही काय काम करताय ते तुम्ही दाखवलं तर. 7-8 मिनिटाचा एक व्हिडिओ करून टाकायचा संगीताताई. धन्यवाद धन्यवाद माधुरीताई. कुठे राहिली ही आरती? 15 मिनिटं झाली, मला 15च मिनिटं लाईव्ह घ्यायची होती.
बरं का फोन. बघ आता चल बोलू तिकडे म्हणते आणि कुठं गायब झाली. विशाल शिसीला असला तिथे कमेंट कर. नोटिफिकेशन नाही आलं का तुला तिथं फोन करायला? ताई लॉंग व्हिडिओ टायटल काय होते? टाइमच भेटत नाही हो. काढायचा मग तुम्ही जर युट्यूबवर आलेले असताना तर मग काढावं लागेल तुम्हाला टाइम. टाइम कोणालाच नसतो. मग जर तुम्ही इथं आले आहेत, तुम्ही एवढं वेळ वेळ दिलाय, तुम्ही 6000 सबस्क्रायबर केले, तुम्ही वेळ दिलाय ना युट्यूबला, मग 5 मिनिटं अजून द्या. आणि काय तुम्ही जे शेतात आहे तुमच्यावाले, आता तुमची इतकी छान सोयाबीन आहे, म्हणते ना माझी सोयाबीन तर तुमच्या सोयाबीन पुढं काहीच नाहीये. तुमची सोयाबीन किती छान आहे, तुम्ही तेवढं फक्त हे करा ना. हो ना, मग आता एवढं मोठं हे करायचं होऊन जाईल ते, काय काय प्रॉब्लेम नाही आहे त्याला. धन्यवाद धन्यवाद वैभव दादा, माधुरीताई. माधुरीताई पाऊस आहे का? वैभव दादा विचारतात माधुरीताई पाऊस आहे का? धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंट बद्दल. हो ना, मला नव्हती घ्यायची बरं, पण म्हणलं तिचं अभिनंदन करावं. तिकडे बोलण्यापेक्षा म्हणलं इथं बोलू. किती अर्धा तास झालाय आम्ही ग्रुपवर बोलत होतो. हो वैभव बाबा, पाऊस चालू आहे. पाऊस चालूच राहणार आहे अजून 2-3 दिवस सांगितलेलंच वाटतं ना. कसले अभिनंदन ताई. तिचा व्हिडिओ जरा आज जरा जास्त पुढे गेलाय, म्हणजे 100K पार केलेत तिने. तर म्हटलं चला इकडे बोलू, तिकडे काय मनीषा ताईंनी कम्युनिटी टाकली, मला मी नाही टाकली, पण म्हटलं मी लाईव्ह घेते 1-2 मिनिटं ये. येते म्हणली आणि काय झालं काय माहिती. हो का ताई, खूप छान. हो ना, खूप छान. तिचे चॅनल खूप फास्ट चाललेलं आहे सध्या आता. चला बाय बाय, ते खूप खूप धन्यवाद. बाय बाय बाबा दादा, आणि लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद वैभव दादा तुमचे.
बघा अजून 2 मिनिटं वाट बघते तिचीवाली. वैभव बाबा बाय बाय. छान आहे, तिने लक्ष नाही दिलं मध्ये चॅनलकडे ना, ते इतक्या दिवसात तर पेमेंट आलं असतं तिचं वालं. तिचं लय मूडवर काम असतंय. पण आता जरा चांगलं लक्ष देते तर छान चाललंय व्हिडिओ तिचेवाले. म्हटलं 2 मिनिटं तर अभिनंदन करावं आणि जावं. आमचे कधी चालायचे बाई एवढे व्हिडिओ. आमचे तिथं सबस्क्रायबर बी आला नाही. चला संगीता ताई बाय. हो हो संगीता ताई चला बाय. मी पण 2च मिनिटं वाट बघणार आहे तिची. आणि काहीतरी आला असेल ना, ते इतक्या वेळ ग्रुपवर बोलली ती आणि इकडं चल तिकडं म्हणले आणि आलीच नाही. मी पण 2 मिनिटच ठेवणार आहे. नाही तर मीनाक्षी ताईची लाईव्ह असेल एखाद्या वेळेस, मग तिकडे बोलू. आता आली आरती तर तिला तिकडे अभिनंदन करू. धन्यवाद धन्यवाद माधुरी ताई. माधुरी ताई तुमचा घट असतो का? घट तर असेलच ना तुमचा. आरती ताई काहीतरी कामात असतील. हो ना, कामातच असेल ती. नाही ताई फक्त दिवा. हो ना, आमचं पण नाही तर नसतंय. माझं पण घट घरात नाहीये. आमच्या तिकडे देव आहेत ना, तिकडे घट असतो तो. म्हणजे एकत्र कुटुंबाचं जे देव आहेत ना तिकडे घट असतो, घरी नाही माझा घट. त्यामुळे मी घट वगैरे काही व्हिडिओ मध्ये दाखवला नाही, कारण नाहीच आहे. आता उद्या जायचंय मला तिकडं पण, उद्या खूप मोठा कार्यक्रम असतो. हा, घट घरात नाही आमचं, घट घरात नसतो. खंडोबाचं मोठं देऊळ आहे ना, तिथं असतो आमचं. कुलस्वामिनीचा आणि आपला मल्हार राजाचा 2 घट असतात आमचे. एक खंडोबाचा आणि एक आपल्या कुलदैवत आपल्या भवानीचा. हो का ताई? हो हो, कामातच असेल आरती, कारण मला म्हणली ये तिकडं ना, परत काय झालं काय माहिती. तिला हे नाही गेलं काय माहिती, नोटिफिकेशन नसेल गेलं बहुतेक. चला मग मधुर ताई करा बाय. मीनाक्षी ताईची लाईव्ह झाली तर तिकडं भेटू. तसं मी तिचं अभिनंदन तिथं केलंय ग्रुपवर.
ठीक आहे, ते कामातच गुंतली असणार आहे म्हणून नाही आली. हो. चालेल आणि खूप खूप धन्यवाद माधुरीताई. Bye bye. शुभरात्री, शुभरात्री. शुभरात्री कसली आता आपल्याला मावशीकडे एक तुमच्या मावशीकडे 1 तास थांबावं लागेल. चालेल, चालेल. Bye bye. भेटू साक्षीताईच्या लाईव्हमध्ये भेटू आपण परत. हो ना. चालेल, चालेल.